गुरुवार, 10 जुलै 2025. मत्तय लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशूने आपल्या 12 शिष्यांना खालीलप्रमाणे शिकवले. 7 जणांना अशी घोषणा करीत जा की स्वर्गाचे राज्य जवळ आले आहे. रोग्यास बरे करा, मेलेल्यास उठवा, कुष्ठरोग्यास शुद्ध करा, भूते काढा. तुम्हाला फुकट मिळाले, फुकट घ्या. सोने, रुपे किंवा लांबे आपल्या कमराखशात घेऊ नका. वाटेसाठी झोळी, दुसरा अंगरखा, वहाणा किंवा काठी घेऊ नका, कारण कामकऱ्याचे पोषण व्हावे हे योग्य आहे. ज्या ज्या नगरात किंवा गावात तुम्ही जाल त्यात कोण योग्य आहे हे शोधून काढा आणि तुम्ही तेथून जाईपर्यंत त्यांच्याच येथे राहा. घरात जाताना तुम्हाला शांती असो असे म्हणा. ते घर योग्य असले तर तुमची शांती त्यांना प्राप्त होवो, ते योग्य नसले तर तुमची शांती तुम्हाकडे परत येवो. जो कोणी तुमचे स्वागत करणार नाही आणि तुमची वचने ऐकणार नाही त्याच्या घरातून किंवा नगरातून निघताना आपल्या पायाची धूळ झटकून टाका. मी तुम्हास खचित सांगतो, न्यायाच्या दिवशी त्या नगरापेक्षा सदोम आणि गमोरा या प्रदेशात सोपे जाईल. चिंतन. परमेश्वराचे आशीर्वाद अगाध असतात. परमेश्वर अटीविना प्रेम करतो. तो आपल्याला सर्व काही मोफत देतो. असाच अनुभव आजच्या शुभवर्तमानामध्ये प्रेषितांना आला. आपल्या मिशन कार्यावर पाठविताना येशूने आपल्या शिष्यांना परमेश्वरावर भिस्त ठेवण्यासाठी व त्याच्या अमर्याद कृपेचा अनुभव घेण्यासाठी पाचारले. मुक्तपणे स्वर्गातून घोषणाविषयीची, आजाऱ्यांना बरे करण्यासाठी, रोग्यांना शुद्ध करण्यासाठी, मेलेल्यांना उठविण्यासाठी व अद्भुत कृत्ये करण्यासाठी प्रभूने त्यांना रिकाम्या हाती जाण्यास आज्ञा केली. प्रभू येशूने ज्याप्रमाणे स्वतःला रिक्त केले व परमेश्वराच्या आज्ञेप्रमाणे वधस्तंभावरील मरण स्वीकारून मानवाचे तारण केले, त्याचप्रमाणे सेवाकार्य करण्यासाठी त्याने शिष्यांना आज्ञापिले. आपण जेव्हा परमेश्वर भरवसा ठेवतो तेव्हा परमेश्वर आपल्याला आशीर्वादित करतो, आपल्या सर्व गरजा पुरवतो. याचा अनुभव आजच्या पहिल्या वचनात योसेफाच्या भावांना मिसर देशात आला व शुभवर्तमानात प्रेषितांना देखील गालिलात आला. आपल्या रोजच्या जीवनात आपल्याला देखील असाच अनुभव येत असतो. म्हणून स्तोत्रकार म्हणतो त्याप्रमाणे आपण परमेश्वराने केलेल्या अद्भुत कृत्याचे स्मरण करून त्याला धन्यवाद देऊया.